मी ज्ञानी होणार. प्रश्नावली क्रमांक एकशे बेचाळीस. प्रश्न पहिला, बर्फाची भूमी असे कोणत्या देशाला म्हटले जाते? पर्याय एक रशिया, दोन आईसलँड, तीन जपान, चार कॅनडा. उत्तर आहे पर्याय चार कॅनडा. प्रश्न दुसरा, इस्रायल या देशाची राजधानी कोणती? पर्याय एक बर्लिन, दोन बगदाद, तीन हमास, चार जेरुसलेम. उत्तर आहे पर्याय चार जेरुसलेम. प्रश्न तिसरा, विलायत खान कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? पर्याय एक सतार, दोन वीणा, तीन बासरी, चार तबला. उत्तर आहे पर्याय एक सतार. प्रश्न चौथा, दिल्ली हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? पर्याय एक गंगा, दोन ब्रह्मपुत्रा, तीन चंबळ, चार यमुना. उत्तर आहे पर्याय चार यमुना. प्रश्न पाचवा, पारसी धर्माचा पवित्र धर्मग्रंथ कोणता? पर्याय एक अवेस्ता, दोन गीता, तीन गुरुग्रंथ साहिब, चार बायबल. उत्तर आहे पर्याय एक अवेस्ता. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी Prabhudeva Knowledge Hub हा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.